सभेची ऑफिशियल वेळ सहाची आहे आणि त्यामुळे काही वेळातच या ठिकाणी मोठ्या नेत्यांच्या भाषणांना देखील सुरुवात होणार आहे. मुंबईमध्ये आज मोदी आणि राज ठाकरेंची सभा आहे. ही सभा संध्याकाळी सहाची वेळ या सभेसाठी निश्चित करण्यात आलेली आहे. तर काही क्षणातच इंडियाची इंडिया आघाडीची सभा सुरू होणार आहे बीकेसीमध्ये. या सभेची वेळ पाचची आहे, मात्र सहा वाजेपर्यंत ही सभा सुरू होईल असं सध्या चित्र दिसतंय. इंडिया आघाडी आज मुंबईमध्ये जोरदार शक्ती प्रदर्शन करणार आहे.
अगदी दोन्ही ठिकाणी आता कार्यकर्ते समर्थक जमायला सुरुवात झालेली आहे. मंच रेडी आहे आणि प्रतीक्षा आहे ती फक्त इथल्या प्रमुख पाहुण्यांची. मगाशी जो तू शब्द वापरला शो स्टॉपर्सची, जे महायुतीच्या सभेमध्ये असणार आहेत पंतप्रधान नरेंद्र मोदी आणि राज ठाकरे.
खरंय
तर इकडे महाविकास आघाडीच्या सभेमध्ये अरविंद केजरीवाल खास दिल्लीहून या सभेसाठी आलेले आहेत. तुरुंगातून बाहेर आल्यानंतर ते मुंबईमध्ये सभा घेत आहेत. उद्धव ठाकरे, शरद पवार, मल्लिकार्जुन खरगे असे सगळेच इंडिया आघाडीमधले ज्येष्ठ नेते इथे मंचावर आपल्याला दिसतील.
खरंय शो स्टार्टर कोण असणार याची पण आता उत्सुकता आहे.
अगदी अगदी
थोड्याच वेळात पहिलं भाषण कोणाचं सुरू होतंय या सभेमध्ये याची देखील आपल्याला सगळ्यांना उत्सुकता आहे आणि त्याच्यावर आपण लक्ष ठेवून आहोत.
चर्चा तर एवढ्या सुरू होत्या की राज ठाकरे मोदींसमोर मराठीत भाषण करणार की हिंदीमध्ये.
<laughs>
आणि आपण शिवाजी पार्क मैदानात जाऊया. आमचे प्रतिनिधी पंकज दळवी आपल्या सोबत आहेत. पंकज, गर्दी व्हायला सुरुवात झाली आहे का की अजून काहीसा वेळ लागेल यासाठी?
अ, नम्रता, गर्दी व्हायला सुरुवात जी आहे ती झालेली आहे. कार्यकर्त्यांमध्ये उत्साह आहे. तू म्हणालेस तसं शो स्टॉपर कोण आहेत आणि शो स्टार्टर कोण आहेत हे बघायला महत्वाचं असणार आहे. कार्यकर्त्यांची घोषणाबाजी सुरू आहे. मोदी यांच्या आगमनाची, त्यांच्या भाषणाची उत्सुकता. आपण कार्यकर्त्यांशी बोलणार आहोत. आपल्यासोबत भाजपचे पदाधिकारी अवधूत वाघ आहेत. अवधूतजी, तुम्ही काय सांगाल, किती उत्सुकता आहे तुमच्या मनामध्ये मोदी आणि राज ठाकरे यांना एकत्र इथं ऐकायला मिळेल?
तर तसं बघायला गेलं तर महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे अध्यक्ष राज ठाकरे आणि नरेंद्र मोदीजी हे प्रथमच एक डायस शेअर करतात आहेत आणि ही एक दैव दुर्-, दुर्लभ एक गोष्ट आहे. त्यामुळे मुंबईकर विशेषतः अतिशय उत्साहाने आणखीन उत्सुकतेने या सभेकडे पाहतात आहेत. मला असं वाटतं की अभूतपूर्व अशी ही सभा होणार आहे. आताच तुम्ही बघा, सात वाजता सभेची वेळ आहे, पण आता चार साडेचार पाच वाजता.
सात वाजता अभूतपूर्व मी तुमच्याकडे येतो. आपल्यासोबत एक कलाकार आहेत, त्यांनी अ, नरेंद्र मोदींवरती गाणं जे आहे ते रचलेलं आहे. आपण त्यांच्याशी बोलू. तुम्ही कुठनं आले आणि काय गाणं रचलेलं आहे?
माझं नाव कृष्णा वीरगुजर. मी प्रॉपर रेणाचे, राजस्थानचे पाली डिस्ट्रिक्टचे आहे. माझे एक छोटंसं गाव आहे दुलकोडे. मन म्हणजे आज मी सा- साहेबासाठी आलाय, मला खूप आनंद वाटले. आणि
तुम्ही कुठलं गाणं केलेलं आहे जरा गाऊन दाखवा.
हा, जो राम को लाए हम उनको लाएंगे, दो हज़ार चौबीस में, दो हज़ार चौबीस में मोदी जी को लाएंगे. इस देश में फिर से हम हिंदू राष्ट्र बनाएंगे, इस देश को फिर से हम हिंदू राष्ट्र बनाएंगे. जय जय महाराष्ट्र, जय जय मनसे, जय जय महाराष्ट्र, जय जय मनसे. आले रे आले रे राजेशाही, आले रे आले हिंदू जननायक.
धन्यवाद. आपण बघितलं राज ठाकरे आणि भाजप यांची जी युती झालेली आहे, बिनशर्त युती झालेली आहे, त्याच्यावरती त्यांनी एक भावनिक गाणं राजस्थानवरून आलेलं. आपलं आणखीन काही कार्यकर्ते, तुम्ही सांगा काय उत्साह आहे तुमच्या मनात?
खरंय,
महाराष्ट्रामध्ये मुख्यमंत्री एकनाथभाई शिंदे साहेबांच्या माध्यमातून जे दोन वर्षांपासून जे सरकार चालू आहे, मोदी साहेबांच्या नेतृत्वाखाली देवेंद्र फडणवीस साहेबांच्या माध्यमातून आज महाराष्ट्राचा जे महाविकास आघाडीपासून जे उठाव घेतलेले आहेत शिंदे साहेबांनी, त्या उठावामधून आज जो महाराष्ट्रामध्ये त्यांनी महिलांसाठी पन्नास टक्के मोफत मोफत बस प्रवास असेल, महिलांसाठी शिक्षण मोफत असेल, एक रुपयापासून शेतकऱ्यांना पीक विम्याच्या संदर्भातून असेल, हा असे अनेक विषय.
बरं, तुम्ही म्हटलं राज ठाकरे बोलणार आहेत, हिंदीत बोलावं मराठीत बोलावं, काय अपेक्षा आहे?
बघा, महाराष्ट्र आहे तर मराठीमध्येच बोलायला पाहिजे असं माझं म्हणणं आहे. आणि हा देश सर्वांचा आहे, आम्ही सर्वांचं स्वागत करतोय. सर्व धर्मीय, सर्व प्रांताचे लोक या या मुंबईमध्ये राहतात, मुंबईकर आहात, ज्या महाराष्ट्रामध्ये राहणारे महाराष्ट्रीयन आहेत आणि मुंबईमध्ये राहणारे सर्व मुंबईकर आहेत. आम आम्ही सर्वांचं स्वागत करतोय आणि नरेंद्र मोदीजी यांच्या नेतृत्वाखाली परत आपल्या देशावर भगवा झेंडा आहोत, रामराज्याची स्थापना करणार आहोत आणि हिंदू राष्ट्र
कार्यकर्त्यांचा हा उत्साह दिसतो आहे. शिवाजी पार्कवर थोड्याच वेळामध्ये ही सभा सुरू होणार आहे.
में आइए, छत्रपति शिवाजी महाराज की जन्मभूमि है, अगर अपन मराठी बोलना चाहिए.
अ, आपण यानंतर, यानंतर बीकेसी कडे जाऊया. चेतन सावंत सध्या आपल्या सोबत आहेत. चेतन, शिवाजी पार्कवर कशा प्रकारे गाणी गायली जात आहेत, कशा प्रकारे उत्साह दिसतो हे आपण बघितलं. बीकेसी मध्ये काय सूर आहे सध्या?
खरं तर आपण पाहिलं तर मी सध्या स्टेजवर उभा आहे आणि बीकेसीत अजूनही तयारी सुरू आहे. सभा संध्याकाळी सात वाजता सुरू होणार आहे. मात्र आपण पाहू शकतो हा भव्य असा स्टेज बांधण्यात आला आहे आणि या स्टेजवर सध्या तरी जे गेस्ट असतील, जे नेते असतील यांच्या खुर्च्या आहेत ह्या लावण्यात येत आहे. म्हणजे खरं तर अजून तयारी तशी पूर्णपणे झालेली पाहायला मिळत नाही आहे. खरं थोड्याच वेळात नेते यायला सुरुवात होतील, पण तयारी आता कुठेतरी जलद गतीने सुरू आहे. त्याचबरोबर मी तुम्हाला दाखवू शकतो तर या स्टेजवरून, ज्या स्टेजवरून प्रमुख नेते इंडिया आघाडीतले बोलणार आहे, त्या स्टेजच्या दोन्ही बाजूला मशाल हे ठाकरेंच्या शिवसेनेचं जे चिन्ह आहे या मशाल चिन्हाची प्रतिकृती बनवण्यात आली आहे आणि स्टेजच्या दोन्ही बाजूला ही मशाल ठेवली आहे आणि त्याच्या मधोमध पोडियम ठेवून तिथून इंडिया आघाडीचे जे प्रमुख नेते आहेत हे भाषण करताना आपल्याला पाहायला मिळणार आहे. खरं तर आपण पाहू शकतो बीकेसी मधील हे मैदान आहे, हे मोठं असं मैदान आहे. या मैदानाची क्षमता ही जवळजवळ पन्नास साठ हजाराच्या क्षमतेचं हे मैदान आहे. तेवढे कार्यकर्ते, तेवढे पदाधिकारी, तेवढे नेते येणं अपेक्षित आहे आणि तो सभा लेट असल्याने अजूनही कोणी आले नाही, पण लवकर म्हणजे आपण जर पाहिलं असेल तर कार्यकर्ते यायला सुरुवात झाली आहे.
हो,
आपण आपल्या सोबत ठाकरेंच्या शिवसेनेचे प्रवक्ते आनंद दुबे आहेत, आपण त्यांच्याशी थेट चर्चा करणार आहोत.
सभा सुरू होईल थोड्याच वेळात, मात्र तयारी थोडी लेट झाली आहे. काय वाटतंय?
तुम्ही बघा ऊन किती आहे. आता धीरे धीरे ऊन कमी होत आहे, लोक येत आहे आणि तुम्ही बघा की आजची सभाचं जे नाव आहे ना, हे परिवर्तन सभा आहे. आज परिवर्तन होणारच. लोकांच्या एकच मन आहे मुंबईमध्ये, बीस मई भाजपा गई. ज्या प्रकारची भाजपा आणि भाजपाचे जे सहयोगी दल आहे त्यांची जे राजनीती आहे गलिच्छ लेवलची, ते लोकांना जमली नाही आहे आणि हे सगळ्या बघून आजची सभा खूप जोरदार होणार. आता तुम्ही बघा की आता साडेपाच झाला आहे, एक सहा साडेसहा पर्यंत लोक येतील. ऊन खूप आहे, ऊनच एक मेन कारण आहे. जर ऊन कमी असतात तर लोक येतात. सगळ्या बस बसेस निघाली आहे, सगळ्या लोक चालत आपल्या गाडी घेऊन गाजे बाज्यात चालत फिरत नाचत गावात सगळं येत आहे. एक अर्धा एक तासमध्ये हे पूर्ण मैदान कमी पडेल आणि उद्धव ठाकरे साहेब आज काय बोलतील हे लोकांचा एक हे आहे.
मात्र याच मैदानात इंडिया आघाडीची देखील बैठक झाली होती, त्यावेळी चित्र वेगळं होतं. त्यावेळी खरं तर चार वाजल्यापासून लोक यायला सुरुवात झाली होती.
त्यावेळी काय महिना काय होता? आता तुम्ही वचा मई आहे, आज सतरा तारीख आहे, ऊन किती आहे, तीन चार वाजेपर्यंत लोक घरामध्ये बाहेर निघतात नाही. ह्याच वेळी पण तुम्ही बघा की तयारी सुरू झाली आहे, लोक यायची तयारी सुरू केली आहेत, लोक येत पण आहे. एक तासामध्ये सगळं मैदान खचाखच भरेल आणि एक चांगली सभा होईल.
नक्कीच. मात्र आपण जर पाहिलं तर आज ज्याप्रमाणे इंडिया आघाडीची सभा आहे, महाविकास आघाडीची सभा आहे, त्याचप्रमाणे महायुतीची देखील सभा आहे दादर शिवाजी पार्क इथे आणि त्या सभेला गर्दी झालेली पाहायला मिळते आहे. तिक तिकडनं देखील अशी माहिती येते की तिकडे सभा थोड्याच वेळात सुरू होईल. नेते मंडळी देखील आलेली पाहायला मिळत आहे. आपण जर आपल्या इकडे पाहिलं तर आपल्या इथे अजून तयारीच सुरू आहे.
असं आहे की त्यांची जे रॅली आहे ना, ती रॅली फ्लॉप होणार आहेत. Because त्या रॅलीमध्ये जे जे नेते येत आहे ना, ते पंतप्रधान सोबत जे जे भाषणबाजी करणार आहेत, तुम्हाला माहित आहे ना, नकली शिवसेना, नकली राष्ट्रवादी आणि कोण कोण आहेत ते सगळे काय बोलायचं त्यांच्या हे माहित नाही. पण ते सभा पूर्णतः तुम्ही बघा, आठ नऊच्या नंतर तुम्हाला कळेल, मुंबईला कळेल की त्यांची सभा कशी फ्लॉप झाली आहे आणि ही सभा एकदम रोचक सभा होणार आहे. उद्धव ठाकरे साहेबांना ऐकायसाठी लोक खूप येत आहेत आणि सोशल मीडियामध्ये जे येऊ नाही शकत आहे ते सोशल मीडियावर बघत आहे, फेसबुकवर बघत आहे, सगळ्यांचे एकदम.
अरविंद केजरीवाल येत आहेत या सभेला. जेलमधून सुटल्यानंतर पहिलीच सभा आहे जी महाराष्ट्रात आणि मुंबईत ही सभा होते. काय वाटतंय, कशा प्रकारचा प्रतिसाद त्यांना भेटेल?
ज्या प्रकारच्या अरविंद केजरीवालवर अन्याय झाला आहे, सगळ्यांना माहित आहे की एक निवडणूक म्हणजे जिंकणारा मुख्यमंत्री, निवडून आला मुख्यमंत्रीची काय हाल केले आहेत हे भाजपचे लोक, तर हे सगळ्या बघून लोक कंटाळले आहेत.
खरंय चेतन चेतन ज्या प्रकारे बीकेसी मध्ये आता तयारी सुरू असल्याचं दिसतंय, पुन्हा एकदा आपण शिवाजी पार्कला जाऊया.
आणि आम्हाला पूर्ण खात्री अरविंद केजरीवालजींनी ज्या प्रकारे दिल्लीमध्ये काम केलं आहे, लोकांना काम पटलं आहे.
पंकज आपले प्रतिनिधी पंकज दळवी सध्या तिथे आहेत.
पंकज, आत्तापर्यंत अनेक निवडणुका तुम्ही कव्हर केलेल्या आहेत, अनेक सभा कव्हर केलेल्या आहेत. हे जे प्रत्यक्ष सभेमध्ये काय होतं, कोणाची भाषणं किती गाजतात हा एक मुद्दा आहेच, मात्र त्याशिवाय सभेच्या आधीचं वातावरण तापवणं, त्यासाठीची रणनीती, तिथे वेगवेगळ्या लोकांची गर्दी असणं, तो जो एक माध्यमातून जाणारा संदेश आहे, ह्याचं जे सगळं मॅनेजमेंट आहे, काय फरक दिसतोय, कशा प्रकारे ही तयारी आहे? सभेला अजून खरं तर मुख्य नेते बोलायला अजून दोन ते तीन तास आहेत, मात्र आत्तापासूनच लक्ष वेधून घेण्यासाठी कशा प्रकारचं प्लॅनिंग, कशा प्रकारची रचना करण्यात आली आहे?
अमोल, वेगवेगळे जसं तू म्हणालास तसं प- प- सभेचं वातावरण तापवणं, वेगवेगळे क्रेज जे असतात त्या सभेत वेगवेगळी रूपं पाहायला मिळतात. आपल्यासोबत विकास महंते ते हे मोदी यांची अ, त्यांची डुप्लिकेट म्हणून ओळखले जातात. अनेक ठिकाणी अ, त्यांना अ, बघितलं जातं, त्यांची गर्दी त्यांना बघायला असते. इकडे सुद्धा सभेच्या ठिकाणी ते आलेत, आपण त्यांच्याशीच बोल. तुम्ही येताय, काय क्रेज आहे तुमच्याविषयी लोकांची? मगाशी बघितलं गर्दीमध्ये फोटो काढ.
प्रश्न असा आहे, ही क्रेज जी आहे ही फक्त हिंदुस्थानात नरेंद्र मोदीजींची जी आहे, फक्त हिंदुस्थानातच नव्हे तर पूर्ण जगामध्ये आज मोदीजींची क्रेज आहे. आणि मोदीजींच्या आणि माझ्या चेहऱ्यामध्ये बरंचसं साम्य असल्यामुळे आज माझ्या बाबतीत सुद्धा बघतोय आपण की लोक खूप गर्दी केलेली आहे मला पाहण्यासाठी, मला माझ्याबरोबर सेल्फी काढण्यासाठी, शेकहँड करण्यासाठी. ही क्रेज जी आहे ही मोदींमुळे आहे, कारण का आमच्या दोघांमध्ये असलेलं साम्य असल्यामुळे. आज मी तिकडनं गाडी पार करून इथे येईपर्यंत मला जवळजवळ दीड तास लागला, कारण मी सगळ्यांना बाईट देत देत आत्ता इत इथपर्यंत आलेलो आहे. परंतु स- लोकांच्या गर्दीतनं इथपर्यंत येई- येईपर्यंत मला दीड तास लागला.
सेल्फी बिल्फी कशी, सेल्फी किती काढतायत, किती सेल्फी काढतायत लोक, काय बोलतायत?
हीच क्रेज नाही, कमालीच आहे. अ, ब- यावेळेला चारशे पार होतील का हा प्रश्न कॉमन आहे.